हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आत्ता सकाळची वेळ आहे आणि मी नाश्त्यामध्ये डोसे बनवत आहे. तर बघा, या ठिकाणी जो पॅन आहे ना तो नॉनस्टिक नाही आहे, रेग्युलर ज्याच्यावरती मी चपात्या करते ना तोच पॅन आहे, त्याच्यावरतीच मी डोसे करते, छान होतात. आणि दुसऱ्या बाजूला चहासुद्धा ठेवलेला आहे. बघा, सर्वच महिलांसमोर ना दररोज सकाळी नाश्त्यामध्ये काय बनवावं हा खूप मोठा प्रश्न असतो. जर घरातील सगळे सकाळी टिफिन घेऊन जात असतील तर एवढा काही प्रश्न नसतो, कारण ते टिफिनसाठी जे चपाती भाजी बनवलेली असते तेच बहुतेक जण खातात. पण काहींना सकाळी सकाळी चपाती भाजी खायची इच्छा होत नाही, वेगळं काहीतरी असावं असं वाटतं आणि दररोज पोहे उपमा खाऊनसुद्धा कंटाळा येतो. आणि बघा, नॉनव्हेज खाणारे अनेक लोक आहेत ना, ते असं म्हणतात की नॉनव्हेज खाल्लं तरच आपल्याला व्यवस्थित प्रोटीन मिळेल, नाहीतर नाही मिळणार, फक्त व्हेजमध्ये आपण काय खाणार. तर बघा, असं नाही आहे, व्हेजमध्ये सुद्धा असे खूप पदार्थ आहेत ज्यामध्ये नॉनव्हेजपेक्षा सुद्धा जास्त प्रोटीन असतं. आमच्या घरामध्ये कोणी नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे मग मी प्रयत्न करत असते की असे पदार्थ ब्रेकफास्टमध्ये बनवण्याची, ज्यामुळे जास्तीत जास्त प्रोटीन सर्वांना मिळेल. तर अशीच एक रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, अगदी सोपी आहे. ही आहे पनीरची रेसिपी. तर बघा, या ठिकाणी ना पनीर चाट म्हणू शकतो किंवा स्टार्टर म्हणू शकतो आपण, पण प्रत्येक वेळी आपण काय करतो, खूप डीप फ्राय करून जर पनीर घेतलं तर त्याच्यामध्ये काही तेवढं राहत नाही, खूप ऑइली होऊन जातं. तर अशा प्रकारे जर तुम्ही पनीर खाल्लत ना तर नक्की तुम्हाला मोठ्या प्रमाणात प्रोटीन मिळेल. आणि हे झटपट बनतं, याला बनवण्यासाठी सुद्धा वेळ लागत नाही. अनेक जण ना कच्चं पनीरसुद्धा फक्त चाट मसाला टाकून खातात, तर ते सुद्धा खूप छान आहे. तर बघा, या ठिकाणी मी हे पनीर घरीच बनवलेलं आहे. या पनीरचे आपल्याला हवे तसे आपण पीस बनवून घ्यायचे आहेत, कट करून घ्यायचे आहेत. आणि अगदी अर्धा चमचासुद्धा तेल नसेल बघा, एवढंसं तेल फक्त कढई तेलकट होईल एवढंच तेल मी टाकलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे आपण ग्रीस करतो ना तसं म्हणू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये हे पनीरचे पीस टाकलेले आहेत, वरून थोडीशी हळद, थोडं लाल तिखट आणि थोडंसं अगदी मीठ टाकलेलं आहे. आणि हे आपण अगदी अर्धा मिनटासाठी, अर्धा ते एक मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. बघा, हे अर्ध्या मिनटात तयार झालेलं आहे. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि वरून थोडासा चाट मसाला टाकायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर. चाट मसाल्याच्या जागी ना तुम्ही जर जिरा पावडर आणि काळी मिरी पावडर टाकली ना तरीसुद्धा खूप छान टेस्ट येते. आणि हे खाण्यासाठी तयार आहे. तर बघा, अगदी छान प्रोटीनयुक्त असा ब्रेकफास्ट तयार आहे. अशाच आणखी प्रोटीनयुक्त रेसिपी यापुढेही मी तुमच्यासोबत शेअर करेन. चला तर आता मी नाश्ता करते आणि आजचा व्लॉग इथे संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.